हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे आपलं शिवन्या क्रिएशनच्या या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आरी वर्कसाठी लागणारं साहित्य. तर इथे सर्वप्रथम हे रिंग लागणार आहे. हे रिंग आपल्याला डिफरंट डिफरंट साईजमध्ये भेटून जातात. जरदोशी आरीवर्क करण्यासाठी हे 18 नंबरचं आपण हे घेतलेलं आहे रिंग. आरीवर्कमध्ये आपल्याला हे स्टँडवरती हे 18 नंबरचं रिंग जे आहे आपल्याला व्यवस्थित बसणार आहे. नंतर आहे थ्रेड. तर हा जरी थ्रेड आहे. जरी थ्रेड आपण आरीवर्कसाठी यूज करतो. 423 नंबरचा हा जरी थ्रेड मी वापरते आरीवर्कसाठी. नंतर आहे हे सिल्क थ्रेड आणि हे आपला नॉर्मल दोरा मशीनचा. नंतर हे मणी आहेत, डिफरंट डिफरंट साईजचे मणी वापरले जातात ह्याला. हे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आपल्याला पाहिजे त्यानुसार आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी यूज करू शकतो. नंतर हे आहेत राईस मणी, हे आहेत गहू मणी, हे आहेत स्टोन्स, हे आहेत सिक्वेन्स टिकल्या आणि हे डायमंड स्टोन आहेत डिफरंट डिफरंट साईजच्या. परत हा आहे डोली धागा, हेही आपल्याला आरीवर्कमध्ये लागतो. आणि हे आहेत लक्ष्मी कॉईन, ह्याचाही आपण आरीवर्कमध्ये वापर करणार आहोत. देवी बनवताना आपण ह्याचा यूज करणार आहोत. हे आहेत व्हाईट गहूमणी, हे आहेत हाफ बीट, हे आहे स्टोन चेन, हे आहेत कट पाईप्स, आणि त्याच्यातच हे छोटे कट पाईप्स येतात, हेही घेतलेले आहेत. नंतर हा येलो कार्बन पेपर हेही आपल्याला आरी वर्कमध्ये लागणार आहे. हे आहे बॉल चेन. आणि ही वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन्स आहेत, हे आपल्याला आरी वर्कमध्ये यूज होणार आहे. नंतर हा पीस घेतलेला आहे मी. हे पीस कॉटनचा आहे. आपल्याला सुरुवातीला कॉटनचाच पीस वापरायचा आहे, कारण आपण दुसऱ्या कपड्यावर जर वर्क करायला गेलो तर ते सुई अडकती आणि तो वर्क व्यवस्थित होत नाही आणि कापड पण खराब होतो. सुरुवातीला आपल्याला कॉटनचाच पीस वापरायचा आहे. नंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे सुया हेही लागणार आहेत आपल्याला. आणि हे कटर. आणि लास्टला हा स्टँड, हे आपल्याला आरी वर्कमध्ये लागणार आहे. आणि हे स्टँडला 18 नंबरचीच फ्रेम यूज केली जाते, का तर ते 18 नंबरची फ्रेम ह्याच्यावर व्यवस्थित फिट होते. तर चला फ्रेंड्स, आपल्याला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.